शिवराय, आजची भटकंती ही पुण्यातली नाही आहे, ही महाराष्ट्रातली नाही आहे, तर ही आहे तामिळनाडू या राज्यातील. आता आपण आलेलो आहे तामिळनाडूतील कन्याकुमारीच्या जवळ आलेलो आहे. हा कन्याकुमारी पाशी असलेला हा किल्ला आहे. याला वट्टाकोट्टई किल्ला असे म्हटले जाते किंवा वर्तुळाकार किल्ला असे देखील म्हटले जाते. तर आता आपण या संपूर्ण या किल्ल्याची आपण सफर करणार आहोत आणि याची संपूर्ण इतिहास तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. चला तर आता एका वेगळ्या राज्यात आपण जाऊया आणि या राज्यातील असलेल्या या किल्ल्याची आपण सफर करणार आहोत. चला तर शेवटपर्यंत माझ्याबरोबर व्हिडिओमध्ये राहा. एक वेगळी अशी तुम्हाला भटकंती दाखवत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हे वट्टाकोट्टई फोर्ट किल्लाचं हे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारातून आता आपला आतमध्ये प्रवेश होत आहे. आता आपण पाहतात या ठिकाणी हे संपूर्ण तटबंदी या किल्ल्याला लाभलेली आहे. या ठिकाणी सुद्धा आपण पाहतात संपूर्ण किल्ला आता फिरूया, याचं माहिती देतो मी तुम्हाला. भटकंतीमध्ये माझ्याबरोबर सगळे तरुण कार्यकर्ते आहेत. आत्तापर्यंत तुम्ही मला बघितलं असेल, माझ्याबरोबर सगळे 20, 25, 30, 40 मधले. आज जर तुम्ही पाहतात तर सगळे अबोव 50, सगळे अबोव 50 यांना या किल्ल्याला भेट देण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालेलं आहे. आणि मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो की या सर्वांना तामिळनाडूमधला, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातलं सोडा, तामिळनाडूमधील किल्लाची सफर त्यांना मी करून आणलं हे माझं परम सौभाग्य मानतो. आणि आता आपण ह्या किल्ल्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. हा जो किल्ला आहे हा 18व्या शतकातील त्रावणकोर, म्हणजे आत्ता जे आपण तामिळनाडू म्हणतो त्यावेळेस हे त्रावणकोर म्हणून राज्य होतं. त्या त्रावणकोर राज्यात 18व्या शतकातला या ठिकाणी जे असलेलं याच्या तटीय बंदी आणि बॅलेक्स म्हणून याचा वापर केला गेला. अतिशय सुंदर असा किल्ला आहे. आता आपण याची संपूर्ण सफर करूया. चला माझ्याबरोबर शेवटपर्यंत.
वट्टाकोट्टई किल्ला याला वर्तुळाकार किल्ला असे देखील म्हटले जाते. हा किल्ला तामिळनाडू राज्यातील कन्याकुमारी येथे आहे. हा भारताच्या दक्षिणेकडील टोकावर असलेल्या तामिळनाडूतील कन्याकुमारीजवळील समुद्रकिनारी असलेला किल्ला आहे. 18व्या शतकात पूर्वीच्या त्रावणकोर राज्यात तटीय संरक्षण तटबंदी आणि बॅरेक्स म्हणून तो बांधण्यात.
18व्या शतकात पुनाचाल एराकल्ला वलियावीतील मार्तंड चेप्पकरम पिल्लई यांनी त्रावणकोरच्या राजांसाठी हे बांधले होते. मार्तंड पिल्लई यांचा जन्म कन्याकुमारी जिल्ह्यातील तेव्हा दक्षिण त्रावणकोर पल्लियाडीजवळ कुझीकोडजवळ पुनाचार एलाकल्ला येथील एका कुलीन घरात झाला. हे घर राजघराण्याशी संबंधित होते. मार्तंड पिल्लई यांचा जन्म मे 903 मध्ये भरणी नक्षत्र येथे झाला, जो घरातील सदस्या नीलम्मा पिल्लई आणि मार्तंड वर्माचा अंगरक्षक इलवीव कुरूप यांचा मुलगा होता. नंतर डच ईस्ट इंडिया कंपनीचे माजी डच नौदल अधिकारी कॅप्टन युस्टाचियस डी लॅनॉय यांच्या देखरेखीखाली त्यात सुधारणा करण्यात आली होती. युस्टाचियस डी लॅनॉय 18व्या शतकात त्रावणकोर आर्मीचे कोलाचेलच्या लढाईत त्याला पराभूत करणारी तीच सेना कमांडर बनले. त्रावणकोर राजा मार्तंड वर्मा यांचा विश्वास संपादन केल्यानंतर डी लॅनॉय यांनी त्रावणकोरमध्ये केलेल्या संरक्षण किल्ल्याचा भाग म्हणून वट्टकोट्टईची पुनर्बांधणी केली. हा किल्ला ग्रॅनाईटच्या ब्लॉकपासून बनलेला आहे आणि आज किल्ल्याचा एक भाग समुद्रात पसरलेला आहे. वट्टकोट्टई किल्ल्यावरून एका बाजूला समुद्र आणि दुसऱ्या बाजूला टेकड्या, ज्या पश्चिम घाट म्हणून ओळखल्या जातात, यांचे नयनरम्य दृश्य दिसते. या ठिकाणाजवळ आणखी एक मनोरंजक वैशिष्ट्य म्हणजे काळ्या वाळूचा समुद्रकिनारा.
हे आमचे सगळे सवंगडी, नाव सांगा. हा, मावळे सगळे सांगा.
संभाजी शिंदे.
यांचं.
धनगवडी.
सुलोचना.
Mohan. KT Chandan show, Maharashtra police.
Geeta Chandan.
Prakash Joshi ना.
Pallavi Joshi. Anagha Shinde.
धन्यवाद. आपण सगळ्यांनी आपला परिचय करून दिला. आता या किल्ल्याची सफर जवळजवळ आपली पूर्ण होत आलेली आहे. अजून थोडा त्या बाजूला बाकी आहे ते बघू आणि आपण परतीच्या मार्गाला लागूया. ठिकाणी आपल्याला एक तोफ पाहायला मिळते. एवढाच तुकडा शिल्लक आहे, त्यामुळे तो या ठिकाणी असा लावून ठेवण्यात आलेला आहे. हे पहा, या ठिकाणी एवढी ही तोफ आहे, एवढी ठिकाणी आहे. जय शिवराय. आत्ता वट्टाकोट्टई या किल्ल्याची संपूर्ण आपली सफर झालेली आहे. या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथलं महत्त्व, इथला इतिहास हे सगळं सांगितलेलं आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा गाडीसाठी पार्किंगचं तिकीट आहे 50 रुपये मोठ्या गाडीला, छोट्या गाडीला कमी आहे. आणि या किल्ल्यामध्ये आतमध्ये प्रवेश करण्यासाठी प्रति व्यक्ती 25 रुपये आहे. आणि 15 वर्षाच्या आतील जे कोणी आहेत त्यांना तिकीट नाही आहे. त्या 15 वर्षाच्या पुढं तिकीट आहे 25 रुपये पर व्यक्ती. अशा पद्धतीने आपण हा सगळा या किल्ल्याची सफर पूर्ण झालेली आहे. आता आपण जाऊया कन्याकुमारीला. पुन्हा एकदा नवीन भटकंतीचा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येणारच आहे. कन्याकुमारीचा व्हिडिओ असेल. आता या ठिकाणी तूर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.